सर्वांना नमस्कार. शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह आपल्यासमोर आलेलो आहोत. आजचा आपला हा व्हिडिओ विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संदर्भात महत्त्वाचा असणार आहे. शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. ईद ए मिलादची जी शासकीय सुट्टी होती त्यात बदल केलेला आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तुर्तास तुम्ही अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या ओळखीच्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करावा ही आपणास विनंती असेल. चला तर मग सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. शासनाने शासकीय राजपत्र काढत दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारी एक निर्णय जाहीर केलेला आहे, अधिसूचना जाहीर केलेली आहे. सामान्य प्रशासन विभागाची ही अधिसूचना आहे, राजपत्र आहे. आपण पाहूया सविस्तर काय नेमकं म्हटलेलं आहे या परिपत्रकामध्ये. राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या चोवीस सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये ईद ए मिलाद या सणाची सुट्टी सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दर्शवण्यात आलेली आहे. ईद ए मिलाद हा मुस्लिम धर्मियांचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. यावेळी जुलूस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशी हा हिंदूंचा सण असल्याने दोन्ही समाजामध्ये शांतता व सामाजिक सलोखा कायम राखण्याच्या हेतूने यावर्षी मुंबई शहर, मुंबई उपनगर व इतर काही जिल्ह्यांमध्ये मुस्लिम धर्मियांनी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जुलूस काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. थोडक्यात ईद ए मिलादची जी सुट्टी होती ती यापूर्वी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आली होती शासनाने. मात्र मुस्लिम धर्मियांनी जो ईद ए मिलाद निमित्त जो जुलूस निघतो तो जुलूस बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काढण्याचा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये शांतता व सामाजिक सलोखा कायम राहावा. सबब मुंबई शहर व मुंबई उपनगर या क्षेत्रामध्ये सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस करिता घोषित केलेली जी ईद ए मिलादची सुट्टी होती ती रद्द करण्यात आलेली आहे. आता ती सुट्टी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतलेला आहे. साहजिकच सामाजिक सलोखा राहावा, शांतता राहावी यासाठी हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मुंबई शहरातील व मुंबई उपनगरातील सर्व शाळांसाठी, कनिष्ठ महाविद्यालयांसाठी हा निर्णय लागू होणार आहे. सोळा तारखेला जी सुट्टी होती ती रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे सोळा तारखेला सोमवारी सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय मुंबई आणि मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये चालू राहतील आणि बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ईद मिलादची जी सुट्टी आहे ती सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना असणार आहे.
वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, जसे मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांव्यतिरिक्त राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी यांनी मुस्लिम धर्मियांकडून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीचा दिनांक विचारात घेऊन सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेली सुट्टी कायम ठेवावी की ती रद्द करावी या बाबतीमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. म्हणजे बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी की सोळा सप्टेंबर रोजीच ती सुट्टी द्यावी, हा निर्णय त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी इतर मुस्लिम धर्मियांकडून चर्चा विमर्श करून त्यांचा विचार करून तो निर्णय घेण्याचा अधिकार सर्वस्वी इतर जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांबाबतीमध्ये त्या जिल्हाधिकाऱ्यांनी तो निर्णय दिलेला आहे, तो अधिकार दिलेला आहे. पण मुंबई आणि मुंबई उपनगरासाठी मात्र सोळा तारखेला जी सुट्टी होती ती रद्द केलेली आहे आणि आता बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच या व्हिडिओला या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लवकरच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत येऊ. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.